पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील श्री नवनाथ विद्यालयामध्ये शनिवारी 25 जानेवारीला विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. 10 ते 15 वर्षानंतर विद्यालयात प्राचार्य देवीदास सोनटक्के यांच्या पुढाकारातून सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याने विद्यार्थ्यांसह पालकांचा देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळालाय. या कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच नशीम शेख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून जिल्हा मराठा शिक्षण संस्थेचे सदस्य अरुणराव आठरे पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रफिक शेख, माजी सरपंच सुनील साखरे, पत्रकार विलासजी मुखेकर, प्राचार्य देवीदास सोनटक्के, माजी सरपंच संभाजी वाघ, देवीदास टेमकर, पर्यवेक्षिका SS Kavdiwale, युवा नेते विवेक मोरे, माजी सरपंच नवनाथ आरोळे, उपसरपंच गणेश अकोलकर, ग्रामपंचायत सदस्य मनीषा भिटे, ॲडव्होकेट संदीप अकोलकर, उद्योजक रवी सादरे, शेखर मोरे, विकास अकोलकर यांच्यासह पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी सोशल मीडियाच्या अतिवापरावर जनजागृती केली आहे. तसेच देशाच्या सीमेवरील सैनिकांच्या वास्तववादावर आयोजित केलेल्या नाटिकेने अनेकांना अश्रू अनावर झालेत. हिंदी मराठी गीते, मराठमोळ्या लावण्या सादर करून Maharashtra च्या कलागुणांची झलक या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी दाखवून दिली आहे. उपस्थित प्रेक्षकांनी देखील या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रतिसाद देत त्यांना भरभरून बक्षिसे दिली आहेत. बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर नवनाथ विद्यालयामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याने विद्यार्थ्यांसह पालकांचा देखील मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला लाभलाय. शिक्षक श्रीकांत अकोलकर, शिक्षिका स्वाती अहिरे यांनी या सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय.
नमस्कार. आज 25 जानेवारी अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे श्री नवनाथ विद्यालय करंजी या शाळेमध्ये आज सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला उत्कृष्ट असा सहभाग प्रतिसाद विद्यार्थ्यांचा मिळाला. या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन केले होते विद्यालयाचे उपक्रमशील प्राचार्य सन्माननीय सोनटक्के सर आणि पर्यवेक्षिका श्रीमती गौडीवाले मॅडम यांनी. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी भारतीय संस्कृती आणि मराठमोळं जे भारतीय संस्कृतीमधलं रूप असतं त्याचं प्रदर्शन त्यांनी ह्या ठिकाणी घडवलं. खरोखरच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारा हा कार्यक्रम ह्या ठिकाणी आयोजित केला. ह्या कार्यक्रमात सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन आपल्या एकतेचं दर्शन घडवलं. अतिशय मोठ्या उत्साहात खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. यासाठी सर्वांचे सहकार्य लाभले. धन्यवाद.
आज दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी आम्ही विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय श्री सोनटक्के सर, पर्यवेक्षिका आदरणीय कवडीवाले मॅडम तसेच सर्व सांस्कृतिक कमिटी आणि इतर शिक्षकांच्या सहकार्यानं आज विद्यार्थ्यांसाठी विविध गुणदर्शन सोहळ्याचं आयोजन विद्यालयामध्ये करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमासाठी अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज अहमदनगर या संस्थेचे सदस्य मान्य श्री अरुणदादा आठरे पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे करंजी गावच्या सरपंच माननीय नशीमताई शेख यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमामध्ये विद्यालयातील 5वी ते 12वीच्या सर्वच विद्यार्थ्यांनी हिरिरीने भाग घेतला आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी पालकांसमोर, ग्रामस्थांसमोर सादर केला. जेवढ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला तितक्याच प्रमाणात पालकवर्ग, करंजी आणि करंजी परिसरातील जे इतर काही गावं असतील या गावांमधून आलेले सर्व ग्रामस्थ, पालक यांनी देखील या कार्यक्रमासाठी भरभरून प्रतिसाद दिला. करंजी गावातील सर्व ग्रामस्थांचं देखील कार्यक्रमासाठी चांगल्या प्रकारचं सहकार्य या ठिकाणी लाभलं, म्हणूनच अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी सादर करू शकतो.
अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज अहमदनगर, श्री नवनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय करंजी. आज 25 जानेवारी 2025 शनिवार. आज या विद्यालयामध्ये विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम बऱ्याच जवळजवळ 15 वर्षापूर्वी झाला होता असं मला समजतंय, परंतु मी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून या ठिकाणी आज भल्या मोठ्या अशा जवळजवळ 40 गीतांसह हा भरपूर मोठा कार्यक्रम घेत आहोत आणि या कार्यक्रमाला खूप उत्स्फूर्त असा गावकऱ्यांनी प्रतिसाद दिला. मला वाटत नव्हतं की पालक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहतील का नाही, परंतु चांगल्या पद्धतीनं त्यांनी साथ दिली. त्यांनी या कलागुणांना, त्या विद्यार्थ्यांना वाव दिला आणि त्यांचं फार मोठ्या मनानं कौतुक केलं. मी सगळ्या गावकऱ्यांचं, करंजीच्या ग्रामस्थांचं, सगळ्या पालकांचं माझ्या वतीनं, माझ्या विद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन करतो व आभार मानतो.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.